बूट बूट हो दाबूस तर तू दाबूस ना, मी थोडी दाबूस काही. अगं बाई.
आता आम्ही आलेलो आहे कोपरगाव कोकमठाण आत्मा मालिक इथे संस्थेमध्ये.
आता या संस्थांमध्ये आपल्याला जेवण करायचं आहे आणि याच्या आधी आम्ही आलो होतो दोन हजार एकवीस, त्यानंतर मी आजच आलेली आहे, म्हणजे दुसऱ्यांदा आली आहे मी इथे कोकमठाणला. आत्मा मल्ली एक जंगले महाराज संस्थान आहे. चलो फिर अब. आता सगळेजण जेवत आहे, आपल्या हाताने घ्यायचं आहे, त्याप्रमाणे इथे आम्ही पण घेणार आहोत आता ताट.
तुम्ही सांगा तेव्हा पाहिजे तर परत घ्या, पण उष्टा ठेवू नको. हा, ठेवू नको.
हो
तुला अर्धी देऊ.
होऊन द्या. चला.
ते राहून देते, खीर घ्या त्याच्यावर.
खीर आहे का?
हो
खीर आहे का?
हं. चला, मसाले भात, पोळी, खीर आहे. आप्पाला वाटलं कढी, त्याने भातात टाकून घेतली. आणि ही आहे वांग्याची भाजी आणि ही हिरव्या मुगाची उसळ आहे. आणि चला आता आम्ही बसतो प्रसाद घ्यायला. बसा, आप्पाने केली आहे सुरुवात, आता मी पण करते. नाही ना, <laughs> आलं नाही ते नीट. कसं करायचं होतं?
पातळ होतं का?
पातळ होतं, मग कसं पाहिलास? शंभू सारखं अगदी हे पाहून घे. शंभूची आठवण आली आता. चला जेवण झालंय फिनिश, सबका फिनिश हो गया. चले मग काय झालं बाबा, चलायचं का?
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
चला, जेवण वगैरे मस्त झालं आमचं. हो गाईस, चला मस्त खाऊन पिऊन झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय. इथून पुढे जायचंय आम्हाला शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. शंभूराजे झोपताय का तुम्ही आता? शंभूराजे आणि आजीन दोघांनी गाडीत खाऊन घेतलं होतं, आम्ही घरून टिफिन आणला होता. दोघांना भूक लागली होती, त्यामुळे दोघांचा होऊन गेला. आम्ही जरा नाश्ता झाल्यामुळे आम्हाला घाई नव्हती. झोपा आता. हे बघ, हे बघ, हे बघ किती अम्मा आल्या.
इकडे दाखव, इकडे.
हो दिसतात ते. म्हैस नाही आहे, अम्मा आहे. लगत काय म्हैस काळी दिसली म्हणून.
ही काय म्हैस, ही बघ, ही म्हैस, ही बघ म्हैस, इकडे इकडे बघ, ही म्हैस, ही बघ म्हैस.
हे बघ ही म्हैस आहे, ही बघ ही म्हैस बघ, ही बघ, ही बघ, ही अगदी काळी काळी आहे ना, ही म्हैस आहे. शिर्डीमध्ये आपण आलेलो आहोत आणि आता दर्शन रांगेकडे जायचं आहे. मात्र आता दुपारची वेळ असल्याने पप्पा गेलेत विचारायला त्यांना. शंभू, तू साईबाबांना पहिल्यांदा पाहणार आहेस? साईबाबा नाही, साई बाबा की जय. फेटा लावलेले बाबा असतात, ते पण फेटा लावतात गजानन महाराजांसारखे. शंभू फेटा लावतात साईबाबा पण गजानन महाराजांसारखे.
हे बघ साऊथचे लोक.
हो, आलोय आम्ही आता रूम साठी. शिर्डीला येऊन पोहोचलोय. तिथल्या भक्त निवास मध्ये आलेलो आहोत मी आणि पप्पा. बाकीचे गाडी थांबणार आहे ते बघणार आहेत गाडी कुठे पार्क करायची. आणि आम्ही दोघं जण बघतोय की आम्हाला रूम हवी आहे असं. आतापर्यंत तुम्ही आमच्या ह्याच्यामध्ये नेहमी बघितलंय की आम्ही शेगावला जात असतो आणि शेगावची रूम टूर दाखवतो, पण आज तुम्हाला आम्ही शिर्डी दाखवणार आहे. पप्पाचे इथे चाललेलं आहे फॉर्म भरण्याचं काम आणि मग इथे काउंटरला देऊन रूम घ्यायची. पप्पांचं चाललंय रूम घेणं. आता शेगाव आम्ही नेहमी जात असल्याने ना आम्हाला सगळं माहिती आहे की कुठे कार्यालय आहे, कुठे रूम भेटतं, आपण कुठे थांबायचं. कोणती विंग आहे आपल्याला?
दोनशे तेहतीस.
डी, ठीक आहे, इकडेच आहे. चला डी विंग कडे आपल्याला जायचंय. मी आता अंकुरला आणि यांना फोन करते इकडून बाहेरून बाहेरून की तुम्ही डी विंग कडे या, मग भेटू आपण. आता रूम मिळाली आहे. आप्पा असं सामान घेऊन चाललाय. या चटाके, चल रे. आपल्या जवळ हाय राजे आमचे शूज काढून टाकतात, त्यामुळे ते शूज हातात, आमची बॅग अशी लटकवून घेतली, पर्स आहे. चला आता थांब शंभू, चला रूम मिळाली तिथे जाऊयात. हे बघ ते आजोबा उभे, चल तिकडे चल, मग खेळू आपण घसरगुंडी. चला समोर बघून चला. चालू दे चालू दे, आहे मी.
चला Kajal उघडा, दोनशे तेहतीस नंबरची रूम आलेली आहे. शंभू चला आई चला,
अगं बाई
फार मध्ये मध्ये करतो
चला या.
या. फारच चांगली रूम मिळाली त्या मग, फारच चांगली रूम मिळाली अपेक्षेपेक्षा.
हो खरंच सांगून फक्त तीन तीन किंवा सहाच बेड. काय आजोबा कुठे गेले?
हे नोंद करताय.
आजोबा कुठे गेले? शंभू बघ या रूम मध्ये गजानन महाराजांसारखं शिर्डीच्या साईबाबांचा फोटो आहे बघ. रूम टूर तुम्हाला थोड्या वेळाने देऊयात आम्ही. चला असे छान रूम्स आहेत इथे बघा, बात बत्तीस तेहतीस, टॉयलेट बाथरूम जवळ छान एवढी मोठी जागा आहे. त्यानंतर इथे बेसिन आहे आणि अशी ही छान मोठी रूम आहे. या साईडला तुम्हाला सामान कपडे वगैरे तुम्ही ठेवू शकता. तीन बेड आहे या बेडवर, एक गादी जर कोणाला वेगळं झोपायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. दुपारी आम्ही चारही जण इथे व्यवस्थित असं मावून गेलेलो. त्यानंतर इथे असा हा एवढा मोठा पोर्च आहे इकडे असं, आणि हा इथे भला मोठा आरसा. अशी तुम्हाला मी रूम टूर दिली आहे. आज आम्ही आलेलो आहोत शिर्डीला आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.